आत्ता
बिफोर we go there, शमीचे rumours ऐकत होतो मी.
डे नाईट म्हणल्यावर एकतर पहिली गोष्ट, इंडियाला जास्त म्हणजे फारसा एक्सपिरियन्स नाही आहे डे नाईटचा.
न्यू बॉल सोबत रोहित शर्मा करंट ह्याच्यामध्ये खेळू शकेल की नाही ऑस्ट्रेलियात हे डाऊटफुल आहे. लकीली आपल्यासाठी हेझलवूड इंजर्ड झालाय.
प्लेईंग 11 यावेळेस काय वाटते, चेंज होऊ शकतो, मेजर चेंज होऊ शकतो, तीच राहू शकते? Welcome back to Kachra innings. कचरा इनिंग्सचा हा फोर्थ एपिसोड आहे आणि आपण BGTच्या सेकंड टेस्टबद्दल यामध्ये बोलणार आहे की काय चेंजेस आहेत, कसं काय होणार आहे, पिंक बॉल टेस्ट, सगळंच याबद्दल असं काही आपण चर्चा करणार आहोत. तर सुरू करूया, काय वाटतं?
दिवस रात्र मराठी पॉडकास्ट.
मग असं बोलायचं, गुलाबी थंडीनंतर गुलाबी चेंडूचा खेळ पाहायला जायचं.
गुलाबी थंडीवर आठवलं,
गुलाबी साडी आणि गुलाबी बॉल हा <laughs> अपना रोहित भाई वापस आ रे दुसऱ्या टेस्टमध्ये, तर काय वाटतं?
खूप छान वाटलं, मजा आली.
छान वाटतंय. पण काय माहिती यार, आता ते तिची ओपनिंग पेअर सेट झाली आहे, राहुल आणि जयस्वाल पाणीपुरी बॉय.
हां हां.
तर माहीत नाही यार की रोहित परत आता ओपनिंग, I think Rohit तो ओपनच करणार, वन डाऊन येणार नाही, कारण मुळात तो ओपनच कसा खेळणार आहे माहीत नाही, वन डाऊन येऊन गंडेल अजून. तर तो ओपन करणार आहे, तर मग तो ज्याला रिप्लेस करेल, जो वन डाऊन येईल तो मग वन डाऊनला नीट खेळेल का? कारण ही पेअर खूप चांगली वाटते. जयस्वाल KL Rahul दोघेही चांगले खेळतात, चांगल्या फॉर्ममध्ये दिसतात, इंटेंट चांगलं आहे.
का राईट का वन डाऊन आल्यावर त्यांची बॅटिंग डाऊन होऊन जाईल?
एक्झॅक्टली, मी तेच बोललो की इधर रोहित शर्मा खाली येईल तो गंडेल, किंवा ते दोघं चांगले खेळतात त्यातलं एक जण खाली येईल तो गंडेल.
वा.
सो काय वाटतं, म्हणजे काय असलं पाहिजे, त्याची बॅटिंग पोझिशन काय असली पाहिजे?
कारण रोहित शर्माने ज्यावेळेस सुरुवात केली होती तो I guess हां मिडल ऑर्डरलाच यायचा आणि त्यावेळेस तो he was good at playing.
middle ऑर्डरलाच खेळणार.
पण आत्ताच्या कंडिशनला मला वाटत नाही की तो वन डाऊन टू डाऊन येईल.
नाही, I don't think Rohit Sharma one down खेळल.
हां, कारण तो ओपनच करेल.
मला वाटतंय, नाही, मला वाटतंय की तो मिडल ऑर्डरलाच खेळेल, कारण का इव्हन प्रॅक्टिस मॅचमध्ये सुद्धा तो त्यांनी ओपनिंग नाही केली. ओपनिंग जयस्वाल आणि KL राहुलनेच केली होती आणि वन डाऊनला पण त्यांनी शुभमन गिललाच ठेवलेलं.
ओके.
सो त्यांनी ते ऑर्डर फॉलो केली. फक्त विराट कोहली नव्हता त्या टेस्टमध्ये म्हणून रोहित शर्मा टू डाऊनला आलेला. बट तो मला असं वाटतंय की आपल्याला फिफ्थ विकेटसाठी बॅटिंग करताना दिसेल ह्याच्यात. जे आता रोहितच्या PRच्या राऊंड पूर्ण प्ले झाला होता की सेल्फलेस कॅप्टनवाला वगैरे, सो मला असं वाटतंय की तो थोडं स्वतःची बॅटिंग पोझिशन सॅक्रिफाईस करेल, टीम बॉन्डिंग जशी झाली आहे त्याप्रमाणे.
आणि आता जसं त्यांनी पहिला मॅच सॅक्रिफाईस केला, सो मग एक पोझिशन तो सॅक्रिफाईस करूच शकतो. सो
ती कळेलच आता.
आणि आणि
नाही, ते जरी त्यांनी खाली आला आणि चांगला खेळत असेल आणि I think खेळेल तो चांगला, तर मग खूपच स्ट्रॉंग होऊन जातं आपलं बॅटिंग ऑर्डर थोडासा खाली आल्यावरती.
हा, की एक एक्सपिरियन्स प्लेअर पण भेटतो मिडल ऑर्डरला.
हम्म, हम्म,
कारण का मला उलट आता KL राहुलची बॅटिंग तशी चांगली वाटली फर्स्ट टेस्टमध्ये, आणि मिडल ऑर्डरमध्ये <laughs> त्याचा एक इश्यू आहेच की जेव्हा पण प्रॉब्लेम असं जर इनिशियल विकेट्स लवकर पडले तर तो प्रेशरमध्ये कशा प्रकारे रिॲक्ट करेल त्याचं इतकं गॅरंटी नाही आहे.
हम्म, हम्म.
आणि त्यात बघितलं तर जर आता 5 आणि 6 रोहित आणि पंत असतील तर मग मला वाटतं थोडं जास्त स्टेबिलिटी भेटू शकते.
हम्म, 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 हम्म. हां. हम्म, हम्म. पण त्याने स्टेबिलिटी सोबत नको बोलूस, पण बद्दल आपण परत डिस्कस करूयात.
<laughs> नाही नाही, काय त्यांनी तर तो तर ऑलरेडी बोललाच आहे ना की एक तर डायरेक्ट 300 किंवा 30, दोन्हीपैकी एक काय होऊ शकतं. सो
बट जनरली मला असं रोहित प्रेफर्ड ओपनर म्हणूनच आहे. मला असं नाही वाटत की त्याने मिडल ऑर्डरला हे केलं पाहिजे. बट आता करंट सिच्युएशन बघता आणि ऑस्ट्रेलियामध्ये KL Rahul आणि त्याची जयस्वालची जोडी खूप चांगली जमली असलेलं, तर ते जे कॉम्बिनेशन वर्क करतंय त्याच्यासोबत खेळून काही फायदा नाही आहे. सो मग ते जर मिडल ऑर्डरमध्ये रोहित ओपन कर म्हणजे येत असेल मिडल ऑर्डरला तर फायदा होऊ
हम्म, हम्म.
पहिल्या इनिंगला ट्राय करायला काही हरकत नाही
शकतो.
हम्म,
असं मला
मला वाटतं हे पूर्ण मॅच ते एक्सपेरिमेंट करतील. जर परत KL राहुलच फेल जाईल, जयस्वाल तर नाही जाणार, तर KL Rahul fail गेला तर मग परत रोहित शर्मा थर्ड टेस्ट पासून ओपनिंगला दिसू शकतो आपल्याला.
हम्म. किंवा देव न करो आणि असं हो की मिडल ऑर्डरला येऊनही त्याला ओपनिंगला आल्यासारखंच वाटेल.
हा, हा. <laughs> हा, डे नाईट टेस्ट आहे ते पण होऊ शकतं.
वा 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 वा, एवढं लवकर गेले वरचे.
खरंय खरंय, आपल्याला तर सवय एक रन तीन विकेट वगैरे होता आपल्यासोबत अधूनमधून म्हणून.
हा, आपले दोन वडापाव संपूसपर्यंत बॅटिंग आली,
<laughs>
काही येऊ शकतं.
तर काय बेस्ट स्लॉट काय वाटतंय तुला त्याच्यासाठी?
रोहित शर्मासाठी. सो रोहित शर्माचं जसं तो बोलला की मिडल ऑर्डरला रोहित शर्मा आधी ओ हे करायचं वगैरे, तर मी कशामुळे रोहित शर्मासाठी एकदम नेहमीच कॉन्सिस्टंट सिम्प आहे, तर रोहित शर्मा जेव्हा मिडल ऑर्डरला खेळायचा तेव्हा पण त्याचे 35चा ॲव्हरेज होता, जो
सुरुवात.
हम्म, हम्म.
KL राहुलचा जनरल टेस्ट ॲव्हरेज आहे.
हम्म,
म्हणून आपण असं बोलू नाही शकत की KL Rahul ओपनिंगसाठी खूप जस्टिस देतो आणि रोहितने सॅक्रिफाईस केलं पाहिजे, कारण का
हम्म, हम्म. हेट इनकमिंग.
जर तो प्लेअर चांगला खेळू शकतो तर मग त्यांनीच ओपन केलं पाहिजे. सो आयडियली त्याचा बेस्ट स्लॉट ओपनिंगच आहे, बट टीम डायनामिक्स लक्षात घेता फक्त ऑस्ट्रेलिया सिरीजसाठी मी बघू शकतो की रोहित नंबर 5ला येतोय.
हम्म, हम्म. ओके.
बरोबर.
तुला काय वाटतंय, कुठल्या पोझिशन असेल?
नाही, मला पण तेच वाटतं की थोडं सेकंड थर्ड पोझिशन त्याच्यासाठी चांगली असावी. ओपनिंग KL आणि जयस्वाल चांगली करतायत, सो I don't think त्याला डिस्टर्ब करायची गरज आहे. शुभमन गिल पण नवीनच येतोय या टेस्ट या मॅचमध्ये, सेकंड मॅचमध्ये. So I am not sure Shubman Gill कसा खेळणार आहे, काय खेळणार आहे. But I think second position
हा,
Not possible.
Third down, third down, fourth down ठीक आहे I think रोहितसाठी.
पण मला नाही वाटत की की वन डाऊन आणि सेकंड डाऊन जे आहे की शुभमन गिल आणि विराट कोहलीवाले जे एकदम फिक्स्ड पोझिशन आहेत करंट आपल्या टेस्टमध्ये, की काही पण झालं की ते एकदम इन असतात त्यांच्या पोझिशनसाठी. सो मला नाही वाटत की ते डिस्टर्ब करतील, कारण हे ह्यांच्या ह्यांच्यातलं जे चालू आहे ते त्यांच्या त्यांच्यातच मॅनेज करून घेतील मला वाटतंय असं नवीन.
ओके. कारण नंतर रोहित शर्मा आणि पंत आल्यावर मग दोन्ही साईडनी तुफान होईल.
आणि आणि
विषयच नाही भाई.
एक साईडनी तरी थोडं स्टेबल असावं.
पण नाही, तिकडे मी येतो, ते तुफान होईल की नाही ते
नाही, तुला नाही घेत.
आणि मेन जसं हे ह्यांनी ओपन केलं पाचच्या वेळेस की त्यांनी जेवढे बॉल्स खाल्ले, तर पहिले एक 20-30 ओव्हर ह्यांनी खेळून काढली ना, आणि बॉल जुना झाला का त्याच्यानंतर रोहित शर्माने पण जे खेळू शकतात ते न्यू बॉल सोबत रोहित शर्मा करंट ह्याच्यामध्ये खेळू शकेल की नाही ऑस्ट्रेलियात हे डाऊटफुल आहे, कारण का त्याची प्रॅक्टिस पण नाही झाली.
आपण बोलूया पुढे.
जो प्रॅक्टिस मॅच होती त्यात पण त्याला 9च बॉल खेळायला भेटले.
करेक्ट.
आणि नंबर 3 आणि 4 बदलायची गरज हेच नाही की आता तिकडे सुद्धा शुभमन गिल कन्सिस्टंट आहे आणि विराट कोहलीने आत्ताच सेंचुरी मारली, सो त्याचा पोझिशन बदलण्यात काही अर्थ नाही.
देखिए, आपने अगर जगह हिला दी तो रन भी हिल जाएंगे.
आणि
तर
एक कारण मिळेल एक.
काय
क्या बात करते.
नाही, तसं पर्थला पहिल्या इनिंगला जो मुवमेंट होती बॉलला, तर I think ती ॲडलेडला पण दिसेल.
ॲडिलेडला तर पिंक बॉल टेस्ट आहे ह्यावेळेस
मॅक्सविनीचं काय वाटतंय? मॅक्सविनी ओपन करेल आहे, टीममध्ये राहणार नाही राहणार?
राहणार नाही राहणार याची गॅरंटी तरी नाही देऊ शकत, <laughs> कारण मुद्दा असा आहे की त्याला ओपनिंगला जिकडे पाठवतात ना त्याची जागा ती नाहीच आहे पहिली तर गोष्ट.
इसकी गॅरंटी मैं नहीं ले
आणि तुम्ही त्या जागेवर तुम्ही डिरेक्टली BGTला पाठवताय म्हणजे थोडीशी, आणि त्यावेळेस इंडियाचा इंटेंट पण डॉमिनेट करत होते रे इंडिया, चांगल्या एक्सपिरियन्स प्लेअरला ते सोडत नव्हते आणि त्याला ओपनिंगला पाठवल्यानंतर तो एक प्रेशर पण असतो ना.
कधी ना.
आणि मेन असं की मॅक्सवेनी ड्रॉप्स, कारण का एक तर तसं आपल्या मीडियासारखी त्यांची मीडिया पण आहे की कोण जरा जायला लागलं की फुल त्यांच्या पाठी हात धुवून पडते.
एकदम चावी मीडिया आहे.
आणि प्रॅक्टिस मॅच मध्ये जो त्याचा मेन कॉम्पिटिटर होता, जो ओपनर पण होता, सॅम काहीतरी, सॅम कॉन्टास, सॅम कॉन्टॉन्स काहीतरी नाव आहे त्याचं, नाव नाही ते, हा, तर त्यांनी सेंचुरी सुद्धा मारली.
लँटॉस.
त्याच्या पाठी हे सुद्धा कारण असू शकतं की बुमरा नव्हता आपलं प्रॅक्टिस मॅच मध्ये, आणि प्रॅक्टिस मॅच थोडा बॅटिंग फ्रेंडली पिच होतच तो वाला. सो एक मॅच वरून ते मॅक्सविनीला ड्रॉप करतील असं वाटत नाही, बट असं बोलू शकतो की त्याची ओव्हरऑल लाईफ लाईन खूप छोटी दिसतेय मला ओपनिंगसाठी मॅक्सविनीची.
जागा, हा जागा बदलू शकतात त्याची,
पण मला वाटतं मॅक्सविनीला वरती आणण्याचं कारण हे स्मिथला प्रोटेक्ट करायचं होतं, कारण स्मिथ ओपनिंगला आल्यावर थोडासा गणतोय, तर तो जेव्हा 1 डाऊन 2 डाऊन येतोय, I think
प्रोटेक्ट करण्यासाठी
तरी पण गणलाय तो.
हा गणला तर ते तर आपण बघितलंच ना, मुवमेंटमुळं सगळं खेळ झालाय.
तर.
आपण आपण ते डिटेल्स चेक केलंच ना, मुवमेंट पर्थला रँडमच होता एकदम.
बरोबर.
हो हो हो.
म्हणून तसे तर खूपच लोक गणले रे. उस्मान ख्वाजाकडनं पण एक्सपेक्टेड नव्हतं असं खेळणं, पण उस्मान ख्वाजा सुद्धा गणला. सो I think ते स्मिथला प्रोटेक्ट करण्याचा मूव आहे. आणि ठीक आहे यार, म्हणजे आता जयस्वाल सुद्धा यंगस्टर आहे, ओपनिंगला खेळतोय, BGT खेळतोय, सो ते पण तसं करतायत मॅक्सविनी सोबत. म्हणजे मी होप नाही करणार की मॅक्सविनी खेळेल चांगलं, But I feel की खेळू शकतो तो.
नाही, अजून तर काही केलं नाही. हा, right right.
हां.
आणि थोडासा या लोकेशनला ऑस्ट्रेलियाकडे थोडं वेटेज जास्त असणार.
थोडं खूप जास्त आहे.
आणि बट मी तू जसं आता जयस्वालला कम्पेअर केलं तर जयस्वाल एकदम फ्रॉम his early days ओपनरच होता. तसं ह्याला एकदमच सिरीजच्या आधीच सांगितलं की तू ओपन करणार आहे.
हा हा.
सो त्याच्यावर ते सुद्धा प्रेशर आहे की अडॅप्ट करणं एवढं सोपं नाहीये. KL राहुलच्या फेलियरच्या वाटी पण खूप लोक तेच बोलतात की त्याला तुम्ही एकूण एक पोझिशनवर खेळवता, कधी नंबर 3 पाठवता, कधी नंबर 7 पाठवता वगैरे. सो ते थोडं ऍडजस्ट करायला टाइम जातं एका बॅट्समनला, सगळ्यांची मेंटॅलिटी तेवढी चांगली नसते. सो मे बी मॅक्सविनीचा त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम येतोय.
क्रिकेटर आहे का जिमनॅस्ट?
ते नाही नाही, KL Rahul मला कधी कधी तो घरातला लहान मुलगा असतो ना, तेच वाटतं.
हां हां.
ए चल कोथिंबीरला <laughs> येला ओला इधर जा उधर जा, काही न म्हणता काही न म्हणता ग पोझिशन चेंज करतो नाही का बिचारा.
कोथिंबीरला मुझे क्यों तोड़ा? लिंबू राहुल.
<laughs> कोथिंबीर लिंबू राहुल. हा.
अरे त्याच्यावर तर लिंबू डावच झालाय, अनिकेतने केलाय असं वाटतं.
तर
नाही रे, उलट चांगला खेळायला लागलाय तो.
गुड गुड, तुझ्या तोंडून ऐकून चांगलं वाटतंय.
वा वा.
आणि आता KL Rahul आलायच तर शुभमन गिल ची चर्चा आहेच दुसऱ्या मॅच पासून. आणि आपलं जसं बोलणं झालं होतं की ड्रॉप करू शकतो का शुभमन गिलला घेऊन वगैरे वगैरे, तर शुभमन बद्दल काय वाटतं? तो तो कसा खेळू शकेल आणि शुभमन गिल आला तर त्याला कोणाची जागा मिळू शकते? शुभमन गिलला कोण बाहेर जाईल?
शुभमन गिलचं काय, त्याचा नंबर 3 फिक्सच आहे तो.
येस, ते नाही नाही,
देवदत्त पडिक्कल बाहेर असेल I थिंक.
हां,
हा बोल बोल.
तेच नंबर 3ला खेळेल तो, त्याचा फिक्स आहे. कारण का त्याची लास्ट ऑस्ट्रेलिया टूरला सुद्धा त्यांनी खूप चांगली बॅटिंग केली. सो ऑस्ट्रेलियात त्याला असा प्रॉब्लेम नाही, तो बॅटिंग करू शकतो. प्रॅक्टिस मॅचला पण तो खूप कम्फर्टेबल दिसला एकदम, म्हणजे झिरो कन्सर्न्स दिसले त्याच्यावर. उलट रोहित शर्मा तरी फिफ्थ स्टंपवाला बॉल मारून आउट झाला, पण ह्याच्यावरती एकदम काम कॅज्युअल अप्रोच वाटला.
हो.
ऑस्ट्रेलियात चांगला खेळतो ना शुभमन गिल.
हां, ऑस्ट्रेलियात चांगला खेळतो सो.
जावई कोणाचं आहे?
<laughs>
आणि त्यानंतर आहे शुभमन गिलचा परफॉर्मन्स आहे असा, पण आत्ता ॲडलेडमध्ये आपण डे नाईट खेळतोय,
हां,
पिंक बॉल टेस्ट आहे.
बरं.
सो मग तिथे कितपत तो खेळू शकतो? कारण आता डे नाईट म्हणल्यावर एकतर पहिली गोष्ट, इंडियाला जास्त म्हणजे फारसा एक्सपिरियन्स नाही आहे डे नाईटचा, पिंक बॉल टेस्टचा. आणि तिकडे जसं तू म्हणलं की ऑस्ट्रेलियाचं वेटेज जास्त असू शकतं, तर वेटेज जास्त आहेच, कारण ऑस्ट्रेलिया आत्तापर्यंत पिंक बॉल टेस्टमध्ये कधीच हरली नाही.
हम्म, हम्म.
हरली, हरली, एक मॅच हरली वेस्ट इंडिज कडूनच, ते पण
हरली हरली.
वेस्ट इंडिजकडून, इंडियाकडून मी तेच म्हणत होतो, इंडियाकडून नाही.
का? हा नाही, इंडियाकडून नाही हरली. अच्छा,
क्या करूं, क्या करूं इसका, क्या करूं, मार भी नहीं सकता।
आज थोडं हॉटस्पॉट स्लो आहे.
मायला तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
तू लक्ष देत नाही, मी बोलू कोणाशी, तो पण लक्ष देत नाही.
बोल की, ऐकतोय.
अरे वाचतोय स्टॅट्स.
अरे ते पिंक बॉलचे स्टॅट्स तू चुकीचं बोलला एकदम, की इंडियाचा रेकॉर्ड एवढा चांगला नाही. आपण एकच पिंक बॉल हारलोय, आपण कमी खेळलोय पण एकच हारलोय आपण सुद्धा.
कमी नाही, नाही मी बोललो नाही हरलोय बिरलोय, मी बोललो उलट एक्सपिरियन्स जास्त नाही पिंक बॉल टेस्टचा.
चार खेळलं, एक हरलंय.
हा हा, मग ठीक आहे.
अरे मग एक्सपिरियन्स जास्त नाही भावा.
करेक्ट.
मग अरे आम्ही चेक करत होतो नंबरवर बोलायला ना, काय बोलणार काय बघ, तू बोलशील ते. हा हा.
जसं तू बोललास की ऑस्ट्रेलियाचं वेटेज जास्त आहे, तर आहेच, कारण इंडियाला पिंक बॉल टेस्टचा एक्सपिरियन्स खूप कमी आहे,
हम्म,
हम्म, हम्म.
तो मुद्दा आहे.
त्याच्यावरनं एक गोष्ट सांगतो.
हम्म,
इंडिया आणि ऑस्ट्रेलिया दोघं पण पिंक बॉल टेस्टमध्ये एकदाच हरलेत.
हम्म.
फक्त दोघांमध्ये फरक आहे की इंडिया चारच खेळली, ऑस्ट्रेलिया 12 खेळली.
हा, तुला काय म्हणायचं काय त्याबद्दल?
पिंक बॉल टेस्ट तेच आहे की एकतर ॲडिलेड एकदम 36, एकदम परत
हम्म,
हा, ते 36-10.
ते जरा थोडंसं बॅक ऑफ the mind असतंच ते, काय किती नाही म्हटलं की ते स्ट्रॉंग will power बोललं तर ते एक घेऊन जाणार. प्लस पिंक बॉलमध्ये आपला रेकॉर्ड ऑस्ट्रेलिया सोबत कम्पेअर केलं तर चांगला नाही आहे आणि ऑस्ट्रेलिया खूप डॉमिनंट आहेत पिंक बॉलमध्ये. सो जेव्हाच तर आपण असं फर्स्ट इनिंग त्याची आयडियल फर्स्ट इनिंग स्टार्ट नाही मिळवत तेव्हाच तर आपलं कठीणच दिसतं ह्या वेळेसच्या टेस्टमध्ये थोडंसं. कारण का जर बघितलं की पिंक बॉलमध्ये त्यांचे जे बॉलर्स आहे, आता लकीली आपल्यासाठी हेझलवूड इंजर्ड झालाय, बट ते तेवढंच अनलकी ठरू शकतो, कारण का स्कॉट बॉलंडनीच आपल्याला WTC फायनल्सच्याच दाखवलं होतं की काय होऊ शकतं आपल्यासोबत, आणि पिंक बॉल टेस्टमध्ये आता तो आलेला आहे हेझलवूडच्या जागी.
हम्म, हम्म, हम्म.
तर ते एक पाहणं इंटरेस्टिंग असेल. हेझलवूडचं तुला काय वाटतंय की खरंच त्याला इंजरी झाली आहे, खरंच बॅक स्पॅझम झालाय, की जे कॉन्ट्रोवर्सी झाली होती फर्स्ट डिफीट नंतर त्याच्यामुळे त्याला बाहेर काढलंय टीम मधून?
हे बघ, ऑस्ट्रेलिया अशी टीम आहे की त्यांची मॅनेजमेंट अशी आहे ना की एक प्लेअर गंडायला लागला तर ते करूच शकतात भाई, काही करून करूच शकतात आणि बाहेर बसवूच शकतात.
हां हां.
एवढी आपल्याला अख्ख्या टेस्टमध्ये दिसलं नाही की इंजुरी झाली असेल किंवा असे काय बघण्यावरनं तर असं कळतं की एका प्लेअरकडनं की काहीतरी त्रास होतोय, हे होतंय, ते होतंय, तिथे काही आपल्याला दिसून नाही आलं.
मेंटल असेल काहीतरी.
मेंटल नाही, बॅक स्पॅझम, बॅक स्पॅझम.
तो ऑलरेडी दिसत नव्हतं.
<laughs>
लवकर उठत नसेल तो.
<laughs> सो मग तेच असू शकतं की बसवलंच असेल आणि मग
कारण का त्याचा परफॉर्मन्सचा इश्यू नव्हता, त्यांनी सगळ्यात चांगली बॉलिंग टाकलेली, पण ते जे त्याचं नंतरचं बयान होतं की बॉलरने तर काम केलं तर बॅट्समनने काम
हो हो, एक्झॅक्टली.
हम्म.
केलं नाही टाईप्समध्ये. सो मला वाटतं त्याच्यामुळे जे पूर्ण सगळं मीडिया कॉन्ट्रोवर्सी झाली की बॅट्समन आणि बॉलर्समध्ये रिफ्ट आहे,
हम्म.
हा,
दोन गट तयार झालेत वगैरे. सो मला असं वाटतंय की थोडंसं त्याच्यामुळेच त्याला बसवण्यात आलं असू शकतं ह्या टेस्ट मॅचसाठी.
हो हो.
एकच टीम मध्ये महाविकास आघाडी नको.
<laughs>
Right right
बुमराने खरंच खूप चांगली कॅप्टन्सी केली. म्हणजे असं ना, असं मिस नाही केलं. मी तर खूप मीम्स आणि रील्स पण बघत होतो की यार बॅटिंग में भी किसी ने मिस नहीं किया, कॅप्टन्सी में भी किसी ने मिस नहीं किया.
right right.
एकदम मॅच्युअर्ड कॅप्टन वाटला मला बुमरा. चांगला सगळ्यांसोबत डील करत होता.
मागून कोहलीचा सपोर्ट होता. हा, तर जसं तू म्हणला
स्टंप
हा
की
के पीछे से गेम
हा, ये बाउंड्रीचा गेम बदल रहा है.
बुमराने चांगली कॅप्टन्सी केली आणि त्यांनी बॉलिंग पण खूप खूप रोटेशन भारी वाटतं, बघतानाच भारी वाटतं, एवढं चांगलं केलं त्यांनी.
रोटेशन चांगले होते खूप आम्हाला.
आणि हे मॅजिक कंटिन्यू राहील की बुमराची बॉलिंग जशी त्यांनी केली की पिंक बॉल टेस्टमध्ये, ॲडलेडमध्ये सुरू.
काय बुमरा आणि रोहित शर्माचं तसं बॉन्डिंग खूप चांगलं आहे आणि त्यांच्यामध्ये असं ते कधी दिसत नाही की म्हणजे एकामेकासाठी जे असतं की कमीपणा किंवा ह्याच्या अंडर मी कसं हे कर, हा, की असं वाटतं की तो त्याला जेन्युअनली तेवढा रिस्पेक्ट देतो बुमरा, कारण
पांड्या
हम्म.
का बुमराच्या यंग डेज पासून रोहित त्याचा कॅप्टन होता. सो बुमरा त्याला तेवढी रिस्पेक्ट देतो आणि त्यांच्यामध्ये असं मला कधी प्रॉब्लेम नाही वाटत की असं काय जाणवेल आपल्याला आणि जाणवू पण नाही. आणि दुसरं, रोहितच्या कॅप्टन्सीमध्ये फरक हे दिसू शकतो की जे आपल्याला रॉ एग्रेशन दिसलं बुमराच्या कॅप्टन्सीमध्ये ते आपल्याला थोडं कमी बघायला भेटू शकतं, कारण का रोहित त्यातल्या त्यात खूप एक लेड बॅक कॅप्टन आहे की त्याला असं असतं थोडं त्याचं की हा ठीक आहे चालतं होतं टाईप्समध्ये.
हम्म. हम्म. हा. आपल्या आपल्याच पोरांना 200 वेळा.
आपल्या आपल्यात म्हणतो तो फक्त. अगर सामने कोई चलते हुए दिखा ना
परत मग जसं कॅच सोडल्यावर त्याने सरफराजला बुक्के मारले पाठी, असं तर काहीतरी करत.
नाही, तो खरंच किती घाण कॅच सोडला होता. म्हणजे तो त्या प्रॅक्टिस मध्ये मॅच मध्ये पण यायच्या लायकीचा नव्हता वाटत तो प्लेअर, जो कोण सरफराज खान होता.
भाई ऐसे मत बोलो यार.
नाही, आता तू तू बघितलं का तो कॅच त्यांनी कसा सोडला? एकदम लहान मुलांसारखं ते काहीतरी.
आहेतच लहान ना, सोडणारच तसं.
कारण
तर ते एक गोष्ट आहे की आपल्याला बघायला भेटलं जे आयडियली मला नाही आवडणार, कारण का एक अग्रेसिव्ह कॅप्टन्सीमुळे टेस्ट मॅच खूप मूव्ह होते एका जागी. आणि ऑस्ट्रेलिया इंग्लंडमध्ये जेव्हा तुम्ही खेळता तेव्हा ते एक अग्रेसिव्ह किलर इंटेंट पाहिजे, नाही तर मग एकदा त्यांचे प्लेयर्स आपल्यावर हावी व्हायला लागले की मग एक सेशनमध्ये मॅच निघून जाते.
हम्म, हम्म, हम्म. एक्झॅक्टली.
ते तर नाहीच.
सो होपफुली रोहित नवीन पोराच्या जोशमध्ये आलेला असेल आणि एकदम हलवून टाकेल ऑस्ट्रेलियाला, समजेलच.
हम्म.
आता यंगस्टर म्हणतील रोहित भैया यार हमारे जैसे खेलो तुम, तुम्हारे जैसे हम नहीं खेलने चाहिए, असं म्हणून काहीतरी एक मॅजिक, बुमराच्या मॅजिक सोबत टीमची पण मॅजिक चालेल.
हो.
तर बघूया जसं आता काय होईल. आणि आता जसं आलंय बॉलिंगकडे, तर तुला कॉम्बिनेशन काय वाटतं इंडियन बॉलिंगचं आत्ता?
बिफोर we go there, शमीचे rumours ऐकत होतो मी परत यायचे.
तो अजून तरी नाही, म्हणजे त्याला कॉल नाही आला अजून. सो मोस्टली थर्ड टेस्ट पर्यंत येईल, कळेल अजून, कारण का अजून बोलवलं नाही. सो सेकंड टेस्टला तर तो नसेल, कारण का जर सेकंड टेस्ट खेळवायची असती तर त्याला बोलवलं असतं.
सेकंड टेस्टला जर तो असता तर बुमरा शमी मॅजिक खरंच खूप बाप झाला असता डे नाईटला.
बाप झाला असतं ते.
त्याच्या फिटनेसवरती अजून सुद्धा डाऊट आहेत, अजून त्याला इतकं हे नाही केलंय त्यांनी.
आमच्या सूत्रांकडून कळालंय की शमीला अजून कॉल गेलेला नाहीये.
कॉल.
शमीला अजून कॉल गेलेला नाहीये. तो एनिवेज तो आला तरी थर्ड टेस्ट पासून येणार आहे, not second. ते ऑलरेडी सूत्र सांगायची नसतात भाई, का असं करतोयस?
कोण आहेत आपले सूत्र? तर बॉलिंगमध्ये I think Bumrah Siraj तर राहणार, ते चेंज होणार नाही. अश्विन जडेजा असले पाहिजे असं वाटतंय.
दोन स्पिनर मला नाही वाटत तिकडे खेळवते.
अश्विन किंवा जडेजा असले पाहिजे असं त्याचं म्हणणं आहे.
मला नाही, दोन्ही पाहिजेत त्याला.
अश्विन जडेजा असले पाहिजे असं मला वाटतंय,
दोन्ही
दोन्ही तर नाही, जास्त होते.
कारण एक बॅटिंगसाठी खूप चांगला सपोर्ट येऊन जातो अश्विन जडेजा दोघंही असल्यावर. पिंक बॉल टेस्ट आहे, आपले विकेट्स लवकर जाण्याचे चान्सेस जास्त आहेत, सो थोडं बॅटिंग डेप्थ असलेलं बेटर राहील.
आहे. आता मला नाही वाटत, फक्त अश्विनची मला गरज, अश्विन किंवा जडेजाची गरज वाटते. त्यातल्या त्यात जडेजा कमी आणि अश्विनची गरज जास्त वाटते मला, कारण तो खूप अगेन तेच स्मार्ट प्ले
अच्छा, स्मार्ट. मला तर रिसेंट परफॉर्मन्समध्ये एक तर नितीश रेड्डीने बॉलिंगपेक्षा बॅटिंग खूप भारी करून दाखवली. इवन जो प्रॅक्टिस मॅचला आला होता त्यांनी आले आले असलं फिरवायला लागलं, एकदम असं वाटतं T20 match चालू आहे. सो त्याच्यातलं जे एकदम हां हां तसंच की तो एकदम असा पेटूनच येतो, तो ठरवून येतो की 10-15 बॉलच खेळेल, एकदम हलवून टाकेल दुनिया म्हणून.
त्यांनी. हा कोहली सोबत खेळताना पण आता लास्ट मॅचला तोच इंटेंट ठेवला होता त्यांनी. त्याला कॉल
<laughs> तेल कॉम्रेड.
तर ते रोहित शर्माचं जे गेल्या काही मॅचेसमध्ये दिसतंय की एक त्याला ती इनिंग्स कन्वर्ट करता येत नाहीये, पण I think तो ते <laughs> 2 लाख <laughs> त्याला ती इनिंग्स कन्वर्ट करता येत नाहीये आणि मग ते कुठेतरी आपलं मीडिया ते बॅसबॉलच्या नावाखाली ते खपवत आहे, त्याला पेशंटली खेळता येत नाहीये.
हा डिसूजा
ते काय वाटतंय यावेळेस?
असं नाहीये मीडिया बॅसबॉलच्या नावाखाली खपवते, कारण का उलटा सगळ्यांचं ओपिनियन तेच आहे की टेस्टमध्ये हे करायची गरज नाही, टेस्टमध्ये खूप बॉल आहेत.
नाहीच आहे गरज. मीडिया ॲज इन माझं असं म्हणणं होतं की ते लोक ते बॅसबॉल म्हणून त्याला पुढे दाखवत आहेत, पण मला वाटतंय ते नाही, तुम्हाला ते कन्वर्ट नाही करता येत,
अच्छा,
नाही, आता तेच आता खेळतील शांत.
पेशन्स नाहीये.
तो खेळेल आता मिडल ऑर्डरला आला तर ऑब्व्हियसली थोडं अग्रेसिव्ह खेळू शकेल तो जास्त, जसं ओपनिंगला खेळतो. कारण ओपनिंगच्या वेळेस बॉलची कंडिशन जे बघितलं की आपण पाचच्या वेळेस कोकोबारा बॉलचं डिस्कस केलं तर ते तेवढंच अवघड जातं, पण एकदा इनिशियल ओव्हर्स संपले की त्याच्यासाठी सोपं राहील थोडं खेळायला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्लेअर टेस्टमध्ये सुद्धा थोडं अग्रेसिव्ह खेळणारे प्लेअर हवेच. जसं की आता जयस्वाल आहे, पंत आहे, तर एक मिक्सचर पाहिजे कॉशन आणि अग्रेशनचा. कारण का सगळेच पुजारासारखे खेळायला लागले किंवा जसं ह्या फर्स्ट टेस्टमध्ये KL राहुलने खेळलं तरी सुद्धा रन्स होत नाही. आणि मग काय सेकंड न्यू बॉल येणार, मग परत तेच तुम्हाला स्थिती येणार की प्रत्येक प्लेअर तर टिकू नाही शकत न्यू बॉलच्या अगेन्स्ट. सो एका एंडनी कोणतरी अग्रेसिव्ह खेळणारा प्लेअर पाहिजेच.
करेक्ट.
पाहिजेच पाहिजे.
फक्त त्याला स्वतःच्या ॲबिलिटीवर तेवढा विश्वास पाहिजे की मारतोय तर जाईल, असं डोळे फिरून पुढे नाही मारलं पाहिजे.
आणि जसं तो बोलला की अश्विन पाहिजे, जडेजा पाहिजे, तर प्लेइंग, हा नाही, प्लेइंग 11 यावेळेस काय वाटते, चेंज होऊ शकतो, मेजर चेंज होऊ शकतो, तीच राहू शकते?
हां हां, स्पिनर मध्ये का? हां
प्लेइंग 11मध्ये चेंजेस आहेत ऑब्व्हियसली.
हां हां, चालेल.
रोहित शर्मा, जयस्वाल, शुभमन गिल, विराट कोहली, KL Rahul, Jadeja, त्याच्यानंतर नितीश कुमार रेड्डी राहील, हर्षित राणा, बुमराह आणि सिराज.
हां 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 हां, वा.
मला जडेजाच्या जागी अश्विन वाटतंय फक्त, ही टीम असू शकते.
मागे अश्विन. हां, मला पण तेच वाटतंय. आणि करंट पिचेस प्रमाणे तर तेच की टू स्पिनरवाला काय स्कोप पण नाहीये.
मला तो स्पिन फ्रेंडली नसल्यामुळे जडेजा वाटतो, कारण जेव्हा स्पिन फ्रेंडली पिच नसतं तेव्हा मग अश्विनला व्हेरिएशन्स नाही एवढे करतायत.
हां, बॅटिंग हां.
पण जडेजा साला स्पिनरच नाही, मिडियम पेस बॉलरच वाटतो जडेजा कधी कधी.
अरे पण मुद्दा तोच आहे ना की जरी त्याला स्पिन करता नाही आलं पण तरी तो स्मार्टली मूव्ह काहीतरी घेऊ शकतो, बॅटिंगमध्ये बॉलिंगमध्ये काहीतरी करू शकतो.
I think जडेजाची पण बॅटिंग चांगली. जडेजा आणि अश्विन दोघांचं बॅटिंग लेवल्स मला सेमच वाटतं.
अच्छा.
नाही, Jadeja is very attacking batsman, not Ashwin.
नाही, Batting wise obviously जडेजाचे levels खूप बेटर आहेत, कारण का त्याचे तीन फर्स्ट क्लास डबल सेंचुरी सुद्धा आहेत.
हा बेटर आहे.
सो तो खूप पुढे आहे अश्विनच्या.
एक्झॅक्टली. सो खूप पुढे आहे अश्विनचे.
जिंकवले रे फायनल.
मग मी एक्झॅक्टली मी तेच तर बोलतोय, जडेजा अश्विनपेक्षा एक बेटर चॉईस
<laughs>
हां, बॅटिंगसाठी.
असेल बॅटिंग साईडनी.
हां
पण मला डेप्थ आत्ता बॅटिंगमध्ये आपली खूप वाटते, मला गरज वाटत नाही अजून एक ऍड
हां
आणि ते पण एक एक्सपिरियन्स बॅट्समन पण म्हणता
करा.
हां.
येईल.
हम्म. कारण का जर आपल्याला हां,
ठीक आहे, हे तर प्रेडिक्टेड आहे, मी तर काय इथं बसून.
कारण का जर तसंच आहे की जे शमीवाला जे डिस्कशन वगैरे चालू होतं, तर तेव्हा ते होतं की आधी हर्षित राणा आणि ह्यांच्यात डिस्कशन चालू होतं की ते दोघांना खेळवलं पाहिजे का, नितीश रेड्डी, हर्षित राणा वगैरे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर त्याच्याप्रमाणे हा खूप चांगला ऑप्शन राहील, कारण का आपण टेस्टमध्ये बघितलं प्रॅक्टिस मॅचला की आकाशदीपने वगैरे चांगली बॉलिंग टाकली.
हो. हम्म, हम्म, हम्म.
सो सिराज तितका पोटंट वाटला का फर्स्ट टेस्टमध्ये की त्याला ते घेतील सेकंड टेस्टला, की आता पिंक बॉलमुळे ते आकाशदीपला प्रेफरन्स देतील, कारण का त्याचा बॉल निप जास्त करतो एअरमध्ये.
हम्म, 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 हम्म.
सो असे चान्सेस आहेत की आपण त्याला
ओके.
हो असू शकतो.
बघू शकतो.
आणि त्यात सिराज सोबत एक प्रॉब्लेम असा येतो की सिराज जेव्हा पण एक इनिंग चांगली खेळतो, एक मॅच चांगला खेळतो आणि म्हणजे होप्स वाढवतो, त्याच्यानंतर तो खराब खेळतो.
हे त्याच्या बरेच मॅचेसमध्ये झाले. तो एक मॅच चांगली खेळतो, नंतर खराब खेळतो.
आता तर तो हां, होऊ शकतं असं, म्हणजे आकाशदीप
सो
हां, कारण का आकाशदीपचा खरं आणि आपण बघितलं पण रिसेंट ह्याच्यामध्ये की तो मस्त बॉलिंग टाकतोय, छान बॉलिंग टाकतोय, एकदम सीम भारी होत आहे, त्याचा तो पेस पण येतोय.
दिसूच शकतो आपल्याला त्याच्या जागी. चांगलं, गुड.
सो त्याच्यामुळे पाहायला भेटू शकतं. आयडियली तर तसं त्यांनी तिघांना खेळवलं असतं आणि हर्षित राणाला ड्रॉप केलं असतं, बट हर्षित राणानी फर्स्ट टेस्ट पण खूप चांगली केली, हेडची विकेट काढली, ती माझ्यासाठी सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
डायरेक्ट ऑस्ट्रेलियाचा हेड उडवला मेन,
<laughs> आणि प्रॅक्टिस मॅचमध्ये सुद्धा त्यांनी हर्षित राणांनी 4 विकेट घेतले एक 6-7 बॉलच्या स्पेसमध्ये.
4 विकेट घेतले.
सो हर्षित राणा सध्या तर मला खूप सेफ वाटतोय आपल्या टीममध्ये.
एकदम ऑस्ट्रेलियाला हेड दिला.
<laughs>
<laughs> सो असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि क्रिकेट प्रेमींना शेअर करा, त्यांना सबस्क्राईब करायला लावा.
आणि क्रिकेट प्रेमी बना.
आणि प्लीज कमेंट्स करा आमच्या व्हिडिओवरती, जरा तुमचे कमेंट नाही ते थोडं आम्हाला कळू द्या आमचं कॉन्व्हर्सेशन
क्रिकेट प्रेमी बन.
काय काय चुकतंय, काय आवडतंय, काय नाही आवडत आहे.
कसं वाटतंय काय. हां, तुम्हाला वाटतंय हा पडदा इस्त्री करावा तर सांगा, आम्ही पडदा पण इस्त्री करतो, काय प्रॉब्लेम नाही.
येस, तर कमेंटमध्ये कळवा तुम्हाला काय वाटतं, काय नाही वाटत मॅचबद्दल, आमच्याबद्दल. बाहेर भेटल्यावर मारू नका, इथेच कमेंटमध्ये काहीतरी करून टाका, काय असेल ते.
धोनीला हेट आम्ही कमी देऊ पुढच्या वेळेस.
चला, thank you.
Bye bye, भेटूया लवकरच.
Thank you.